नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल येथे आज जोरदार आंदोलन पाहायला मिळाले. विविध प्रलंबित मागण्यांकडे प्रशासनाचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ आंदोलकांनी थेट रस्त्यावर अंथरूण टाकत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. मागण्यांची दखल न घेतल्याने संतप्त झालेल्या आंदोलकांनी रात्रीपासूनच हरसूलमध्ये रस्त्यावर मुक्काम ठोकला. या आंदोलनाचा मोठा फटका नाशिक कळवण महामार्गावरील वाहतुकीला बसला. तब्बल तीन तास महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे गुजरातहून आलेले भाविक तसेच सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. आंदोलकांनी प्रशासनासमोर तब्बल सदोतीस महत्त्वाच्या मागण्या मांडल्या आहेत. यामध्ये पश्चिम वाहिनी नद्यांवर बंधारे बांधून शेती व उद्योगासाठी मुबलक पाण्याची व्यवस्था करावी, शैक्षणिक क्षेत्रातील रिक्त शिक्षक पदे तातडीने भरावीत, नवीन व विभक्त रेशन कार्डाची अंमलबजावणी करून पात्र लाभार्थ्यांना पस्तीस किलो धान्य मिळावे, वयोवृद्धांना दरमहा दोन हजार रुपये पेन्शन देऊन जुन्या रेशन कार्डचे नूतनीकरण करावे, शेतीमालाला हमीभाव द्यावा तसेच वन हक्क दावे त्वरित निकाली काढावेत अशा मागण्यांचा समावेश आहे. या आंदोलनाबाबत बोलताना माकपचे जिल्हा सचिव रमेश चौधरी यांनी प्रशासनावर जोरदार टीका केली. रेशन कार्ड व पेन्शनसाठी वयोवृद्धांना वारंवार कार्यालयांच्या फेऱ्या माराव्या लागत आहेत. गॅस परवडत नाही, रॉकेल मिळत नाही. अशा परिस्थितीत झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठीच हे आंदोलन छेडावे लागले असे त्यांनी सांगितले. या ठिय्या आंदोलनानंतर तरी प्रशासन या गंभीर मागण्यांची दखल घेणार का, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. ब्युरो रिपोर्ट रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, हरसूल.